बसलेत आणि चेतन फिटिंग रूम मध्ये आहेत, आता येते. ऑल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आमच्या सगळ्यांचा आवरून झालेला आहे. आज वीकेंड आहे आणि काय काय शॉपिंग करायची आहे, कारण की लवकरच मला तयारी सुरू करायची आहे. आता आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत आणि बाहेरच पडतो आहोत. आता वीकेंड आहे आणि गेल्या काही व्लॉग्समधनं तुम्हाला हे सुद्धा कळलेलं असणारच आहे की ते हॉलिडे चालू होणार आहेत. सो हॉलिडे शॉपिंगची खूप लगबग आहे. सो वर्षभर आम्ही काय करतो की काय काय वस्तू घ्यायच्या आहेत किंवा हॉलिडे शॉपिंग म्हणजे थँक्सगिव्हिंग शॉपिंगला काय काय घ्यायचं आहे याची लिस्ट बनवून ठेवतो आणि या हॉलिडे सीझनची वाट बघत असतो की केव्हा हॉलिडे सीझन स्टार्ट होतोय आणि आम्ही त्या सगळ्या गोष्टी विकत घेतोय. सो तसंच लिस्टमध्ये काय काय सामान मी लिहून ठेवलं होतं, तर आज त्याची शॉपिंग करण्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहोत. आणि इथे ना हॉलिडे सीझनमध्ये अगदी घरातल्या वस्तूंपासनं सगळ्या सगळ्या वस्तूंवरती डील्स असतात. शॉपिंग म्हणजे फक्त कपडेच असं नाही, घरातल्या वस्तू, किचनच्या वस्तू, डायनिंगच्या वस्तू, त्याच्यानंतर फर्निचर, सगळ्यावरती डिस्काउंट असतं, इलेक्ट्रॉनिक्स. तर बघूया आता आज काय काय शॉपिंग करतोय ते. पण आज दोन तीन दुकानांमध्ये जायचं आहे, let's see. आणि शौर्याचा इथे तुम्हाला आवाज येत असेल, कारण की इथे तो खेळतोय, त्याचा आवाज येत राहतो सारखा. ती ट्रेन फिरत राहते आणि त्याचा आवाज येत राहतो. तर सकाळी आमचं ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि आता मुलं खेळत होते तोपर्यंत मी आवरून वगैरे घेतलं आणि आता आम्ही बाहेर चाललोय. तर पहिला स्टॉप आम्ही घेतलेला आहे मेसीजमध्ये, दिसत असेल तुम्हाला. आणि पार्किंग लॉट तसा बऱ्यापैकी मोकळा आहे, म्हणजे आता गर्दी कमी असेल असं गृहीत धरू शकतो आपण. सियाना शौर्यानी इथे छान आवरलेला आहे, मी पण आज छान आवरलेला आहे. आजचा माझा लुक, सीयूचा लुक. शौर्य तू दाखव. शौ शौर्याचा कायम समहाव एकच लुक असतो, त्याचं कारण म्हणजे शौर्याला सारखं स्पायडरमॅनचाच ड्रेस घालायचा असतो. हो ना, दुसरं काहीच घालून घेत नाही तो ड्रेस. दे इकडे शौर्य, thank you. चला जायचं.
चला.
ऍक्च्युली मी काय काय ऑनलाईन ऑर्डर सुद्धा टाकलेली होती आणि दोन तीन गोष्टी आम्हाला बघायच्या पण आहेत. सो पहिले ऑनलाईन ऑर्डर जी आहे ती आपण पिकअप करूया आणि त्याच्यानंतर बाकीची शॉपिंग कंटिन्यू करूया.
Like gold without any rubber bands in it. That's what I like.
Shaurya,
तुम्ही आज मॅचिंग केले का दोघींनी?
या आम्ही दोघींनी मॅचिंग केलं म्हणूनच आम्ही सोबत चालतो आम्ही.
Like our paper.
तर स्टोअरमध्ये आत आलोय आणि म्हणलं की पहिल्यांदा मला ऑनलाईन ऑर्डर जी आहे ती पिकअप करून घेऊया. इथे आत आल्याला लगेचच हा डेस्क असतो जिथे तुम्ही एकतर ऑनलाईन ऑर्डर पिकअप पण करू शकता आणि दुसरं म्हणजे जर का तुम्हाला काही रिटर्न करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. सो आपण आता पिकअप करूया.
How can I help you today?
So
Okay, so you have the barcode?
काय
बारकोड मेसीज ॲपमध्ये
Gummy bears. I love gummy.
under
You love gummy bears. You, you love gummy. I love gummy bears. We're just holding these and looking at it. In the house.
ठेवून देताय, चला.
आपण एवढं नाही खायचं ते sweet.
Thank you.
Thank you.
Yeah, open that box.
Thank you. Do you have cutter by any chance? I just want to check.
Huh? No, no. I'm just looking at that.
Okay. So मला जस्ट चेक करायचं होतं जे मी ऑर्डर केलंय तेच आहे का, तर घरी जाऊन बघता येईल व्यवस्थित. पण आता हे आपल्याला स्टोअरमध्ये घेऊन फिरावं लागेल पटकन.
मी ठेवून येतो पटकन. हम्म.
ठीक आहे,
इथंच थांबा तुम्ही.
हे धरा.
Made in Indonesia, hundred percent cotton,
हम्म
म्हणून महाग आहे.
कसे ठेवलेत कपडे, बापरे एवढे महाग महाग कपडे असेच टाकलेत सगळ्यांनी.
हो ना.
आपण एक टी शर्ट नीट ठेवून कायच होणार, पण आपण आपला व्यवस्थित ठेवलेलं बरं. पण चेतनची शॉपिंग चालू आहे आणि त्यांना काहीच पसंत पडत नाही आहे. दोन तीन पहिले आल्या आल्या पसंत पडले हो ना,
या, पण मग आता नाही आवडत आहे काहीच.
तेच ना. अजून बघूया, अजून भरपूर आहे, वेगवेगळे ब्रँड्स आहेत सगळे. तर चेतनना आत्ता मिळाले ते कुठले मिळाले? लिवाइस ना, हा हे टॉमी बहामा आणि तिकडे लिवाइसचे दिसत असेल तुम्हाला इथे, तर तिथून घेतलेत आत्ता आम्ही.
लिवाइसचे मिळाले.
आणि इकडे पण रिबॉक वगैरे आहे, ॲडिडास आहे. पण आपल्याला तर तसेवाले नाही घ्यायचे ना, आपल्याला डेली वेअरचेच घ्यायचे आहेत ना.
डेली वेअरच घ्यायचे, जनरल ऑफिस वेअरचे.
हे पण छान वाटतात, पण हे असे व्हेकेशनसाठी चांगले आहेत.
हम्म.
आणि इथे शौर्य आहे माझ्या कडेवर बसलाय, तर त्यामुळे एकतर मी बोलताना थोडासा मला दम लागल्यासारखं वाटत असेल आणि दुसरं म्हणजे शौर्य डॉगचा आवाज करतोय, वुफ वुफ करतोय सारखा माझ्या व्हिडिओमध्ये.
And he
पण तो कशाला करतो रे, त्याला चालून चालून कंटाळा येतो, मग कडेवर घ्यायला लागतं.
हो, चला, नाही तर दुसऱ्या स्टोअरमध्ये जाऊ.
बघायचं अजून या.
working.
आता आम्ही आलो फिटिंग रूमच्या इथे, कारण की ऑलरेडी काही काही कपडे आम्ही सिलेक्ट केले. सियाना शौर्य इथे बसलेत आणि चेतन फिटिंग रूममध्ये आहेत. तर आता येते. मस्तच आहे हा, खूप छान दिसतो तुम्हाला,
छान आहे ना? मला पण आवडला हा. फ्रेश कलर आहे आणि.
एकदम फ्रेश कलर आहे, मस्त एकदम.
You the giraffe.
आणि ना कॉलरचे वगैरे जरा छान दिसतात.
हो,
You the you the do
मला तरी आवडला, तुम्हाला?
मला पण आवडला, छान आहे, फ्रेश कलर आहे एकदम.
हम्म,
Look, look at this.
बघू एकदा इथं उभं राहा मिरर,
Wait, this is how you
इथं फुल लुक दिसतो ना असा.
हो,
start.
<laughs> हो या, अजून बघूया थोडेसे.
भारी ना? चल. Yes.
Mom! Mom!
आपल्याला अजून वर जायचं आहे I think.
हो, चला.
होम मध्ये जायचं आपल्याला. होम
इकडून आहे.
I want more! Yay, more escalators!
या
I have more. I need more. Ah!
पण लहान मुलांची इथे दिसत आहेत ग का नाही?
वरतीच. चला Okay Shaurya go.
Not yet! Whoa.
You know the drama is never ending. Don't let it get the best of you.
अरे होम सेक्शन केवढं ब्युटिफुल आहे, क्रिसमस डेकोरेशन केलंय सगळं. हे बघा समोर, हे सगळं डिस्काउंट वरती माहिती आहे.
भारी.
Mom, this bed is so golden!
हे पण Discount वरती आहे,
And this!
मॅट हा कम्फर्टर एकोणीस डॉलरला आहे.
एको एकोणीस डॉलरला आहे. हो मी बघितलेलं आहे ऑनलाईन.
There's a golden one!
छान आहे की.
आणि तिकडे पण दुसरं
Golden! Golden eh!
भांड्याचा.
भांड्याचं सेक्शन इकडे आहे.
येस, या ना इकडे.
Sit down, Fiona.
ते सगळं toys R S काढून त्यांनी इथे हे छोटं toys R एसचं सेक्शन केलंय.
Sit down. Sit down with giraffe.
हो, ते बँकरप्ट झालेले ना, मग त्यांनी इथे
Hi, giraffe.
पण जेव्हा सियानाचा जन्म व्हायचा होता तेव्हा केवढे मोठे मोठे टॉयज आर अस असायचे.
छोटं सेक्शन. हो, बेबीज आर एस आणि टॉयज आर एस दोन
ओ या बेबीज आर एस आणि टॉयज आर एस.
दोन होते.
No, I want to hold Kiana's hold.
आता तर ते I think babies R S गेलंच आणि
गेलं हो.
I want to nine, Mister Giraffe.
फक्त toys R S राहिला. Okay झालं का? जायचं का आता?
Nine. Wait, I want that Cocomelon. Oh!
त्यांना सगळी आता खेळणी वगैरे दिसत आहेत, तर त्यांना या सेक्शन मधून आता नेणं खूप अवघड आहे. चला let's go.
No, Mister Giraffe is my.
खालच्या फ्लोअरला केवढे छान क्रिसमस ट्रीज लावले मस्त.
चला. हो.
आणि हे बघा, हे स्पेशल इथले लोक असे चार्म्स वगैरे पण विकत घेतात, हे असं क्रिसमस ट्रीला अडकवायला चार्म्स, सांता क्लॉज चार्म. आणि ह्याचं एकाची किंमत ऐंशी डॉलर.
बापरे.
पण किती छान छान आहे बघा ना, इथे लावलं त्यांनी.
And look here.
हे हाऊस आहे, हे असं लिटल fox.
Golden, golden Christmas.
हे बघा हे किती छान आहे, एकदम कलरफुल.
हे बघ, हा पण छान आहे ग्लोब.
हा मस्त.
I, I really want to get this for my tiny Christmas tree.
But.
हे सगळे
I think we should get that one.
I wanna try that. What? Can I try that?
Rainbow charm.
Can I try that, Dada? I wanna try that, Dad. Look, a Christmas, Merry Christmas cookie. I wanna try that bird.
हा, hold it.
चेतन आता इथे बिल करतात आणि शौर्याचं काय चालू आहे? शौर्य, काय चालू आहे? झोप आली का तुला?
Uh, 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 nothing.
हा, चेतन बिल पे करतात.
And yes,
ऑलरेडी भरपूर सारी शॉपिंग चालू झाली आहे.
चला, जायचं दुसरीकडे.
झालं व्यवस्थित मिळालं ना सगळं? जेवढे डिस्काउंट वगैरे सगळं चेक केलं ना?
हो, व्यवस्थित मिळालं सगळं. हा, चेक केलं सगळं, व्यवस्थित होतं.
कारण की कधी कधी त्यांच्याकडनं ते मिस होऊन जातात काय काय गोष्टी.
नाही, व्यवस्थित होतं सगळं.
ठीक आहे, चला जायचं.
चला,
सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे आता, नो शॉपिंग.
अजून राहिली आहे, चला.
काय करताय चेतन?
समन करतोय गाडी.
इथे बोलवणार ना?
हो, इथे बोलवणार.
तर आमच्या गाडीमध्ये नवीन एक अपडेट आलाय आणि असं फीचर आहे की तुम्हाला गाडीपर्यंत चालायला नाही लागत, गाडी तुमच्यापर्यंत येते. सो चेतनकडे फोनमध्ये ॲप आहे आणि तिथे बटन असतं कम टू मी, तर ते प्रेस केलं की डायरेक्ट कार येते. आता बघू इथून किंवा इथून येईल आपली कार. आणि ड्रायव्हरची वगैरे काही गरज नाही. मध्यंतरी आपण त्याच्यावरती एक शॉर्ट video पण बनवला होता.
हो, रील पण बनवलेली. येस.
या शौर्या सियाना दोघांना मी म्हणलं की आम्ही बॅग पकडतो, तर नाही, दोघांना बॅग पकडायची. मुलांना केवढी हाऊस शॉपिंग. शौर्य एवढी पिशवी आहे ती मोठीच्या मोठी. कुठे हो चेतन?
इथे इथे आहे रेंजमध्ये.
ओके, आपली गाडी येते. केवढी लांब आहे. आपण इकडे आहे, कार इथे आहे.
Hi, car.
<laughs>
Hi, car.
आणि आम्ही सगळे इकडे आहेत, गाडीमध्ये कोणीच नाहीये.
थांबा, हे खूप झूम केलंय मी. हो, आपण सगळेच इथे आहे आणि कार इथे आहे. तुम्हाला जर का ह्याच्यावरचा तो डिटेल मधला video बघायचा असेल ना तर नक्की checkout करा.
Can you see? No one is in driver's seat.
Yeah, nobody is on the driving seat. आणि साईडला मुलं म्हणजे लोक चालतायत वगैरे, तरी पण कार व्यवस्थित येते एकदम.
No one is in.
slow येते पण येते एकदम व्यवस्थित. हे बघा, आली कार.
See? One is not in driver's seat. I'm gonna get it earlier.
हे बघा, कार आलेली आहे. आता ऍक्च्युली आम्ही दुसऱ्या एका मॉलमध्ये आलोय, बरीचशी दुकानं फिरलो आणि आता सियाना शौर्याला इथे फोटो काढायचा आहे. पण किती छान डेकोरेशन केलंय. आता क्रिसमस डेकोरेशन स्टार्ट झालेलं आहे पूर्ण मॉलमध्ये वगैरे. आणि सियानाची पोज आणि ते चेतन फोटो काढून देतात. जस्ट आम्ही घरी येऊन पोहोचलो आणि पाचच मिनटं झाले असतील. मी जस्ट जसे ड्रेस वगैरे चेंज केला, फ्रेश झाले. आणि आता येताना ॲक्च्युली आम्ही काय काय खाल्लं होतं थोडंफार. तिथे ना असं स्नॅक्सचे दुकानं वगैरे आहेत, तर मुलांनी मुलं काहीतरी बघतात आणि मग मागतात. मग एवढ्या वेळ आम्ही फिरत होतो. ॲक्च्युली आज आम्ही निघालो होतो दुपारी, असं दुपारी पण नाही, साडे अकरा बाराला असं निघालो होतो. तसं सकाळी आम्ही ब्रंच करून निघालेलो, म्हणजे ब्रेकफास्ट एकदम हेवी केलेला आणि त्यामुळे लंचचं एवढं काय नाही जाणवलं. पण तेव्हापासून आम्ही फिरत होतो. मग पहिल्यांदा मॉलमध्ये गेलो, मेसीजमध्ये गेलो, तिथून आम्ही दुसऱ्या आउटलेट मॉलला गेलो, तिथे शॉपिंग केली. भरपूर सारी शॉपिंग करून आत्ता संध्याकाळी आठ वाजता घरी आलेलो आहे. आणि आत्ता पण काय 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 खाल्लेलं आहे थोडं थोडं थोडं. सो असं फुल भूक नाही आहे, पण मी म्हटलं की वरण भाताचा कुकर वगैरे असं लावेन, म्हणजे आम्ही सगळेच जण छान गरम गरम वरण भात खाऊ. येताना पाऊस लागला आम्हाला, तर थंड पण होतं वातावरण, पाऊस पण होता. सो आता गरम गरम वरण भात आणि तूप खायची इच्छा होते, तर त्यामुळे आता तेच जेवण करू. आणि बाकी सगळी शॉपिंग वगैरे काय आहे हे पण बघायची खूप जास्त उत्सुकता आहे. माझं हे सकाळी पॅकेज तुम्ही बघितलंच असेल, मेसेजमधनं पिकअप केलं होतं, तर आता ते ओपन करून बघणार आहे. बेसिकली हा बॉक्स होता आणि या बॉक्समध्ये हे पाच प्रॉडक्ट्स मिळालेले आहेत. लिप प्रॉडक्ट्स आहेत हे. एक आहे ते लिप ऑइल आहे, कम्फर्ट लिप कम्फर्ट ऑइल. त्यानंतर हे लिप बाम आहे एक छोटं पर्समध्ये ठेवायला. त्यानंतर हे जे आहे हे परत लिप ऑइलच आहे, जरा वेगळ्या टाईपचं आहे, वेगळ्या ब्रँडचं आहे, वंडर ब्युटीचं. त्यानंतर हे जे आहे ते I think लँकॉमची लिपस्टिक आहे छोटी. Okay, it's kind of lip balm. आणि त्यानंतर ही जी आहे ती क्लिनिकची लिपस्टिक आहे. सो असा पाच लिप प्रॉडक्ट्सचा तो सेट होता, तो मी घेतला होता. खूप मला छान त्याच्यावरती ऑफर मिळाली. ॲक्च्युली त्याची ओरिजिनल किंमत पंचवीस आहे, पण मला मिळालं होतं बारा डॉलरला. पण तशी जर का व्हॅल्यू बघितली या सगळ्या प्रॉडक्ट्सची तर ती एकसष्ट डॉलर होती. सो एकसष्टवरती पंचवीस ऑफ होतं आणि पंचवीसवरती पण मला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळालं. सो साडेबारा डॉलरला वगैरे असं मला हे मिळालं होतं, म्हणून मी पटकन ऑर्डर करून टाकलं वेबसाईटवरती. आणि मग आता आज जेव्हा आम्ही शॉपिंगला गेलोच होतो तिथे दुकानामध्ये, तर त्यावेळेस पिकअप केलं. पण मला माहिती नाही की आजचा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे उद्या का आजच एंड करणार आहे. बघूया व्लॉग किती मोठा होतो त्याच्यावरती अवलंबून आहे. पण आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब करा नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
भेटतो तुम्हाला उद्याच्या video video सकाळी.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.